बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर शहरामधील वेगवेगळ्या गोष्टी आपण पाहिल्या आहेत, त्याच अनुषंगानं आपलं वैजापूर शहर सुद्धा व्हावं असं अनेकांना वाटतंय आणि आता शहराच्या कायापालट करण्याची ही नामी संधी मतदारांना मिळाली आहे. कारण शहर कुणाच्या हातात द्यायचं हे जनतेनं ठरवलेलं आहे. तुमचं एक मतदान या वैजापूरचा या ठिकाणी कायापालट करणार आहेत असं आवाहन करताना उमेदवार दिसत आहेत. बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये वैजापूर नगर परिषदेच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं या बिंदासच्या राजकीय आखाड्यात सहभागी झालेले आहेत. प्रत्याशी उमेदवार जे आहेत ते म्हणजेच शिवसेना या पक्षाचे संजय bornare आणि त्यांच्या कन्या आज या बिंदासच्या राजकीय आखाड्यात आपल्यासोबत सहभागी झाले आहेत. Aboli bornare, खूप खूप स्वागत. काय सांगशील, तू प्रभागामध्ये फिरतेत, वेगवेगळ्या प्रभागामध्ये जात असताना वेगवेगळ्या प्रतिक्रिया, वेगवेगळे दृश्य निदर्शनात येतात. तर प्रामुख्यानं एक 2-3 दिवसापूर्वी नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत संजय bornare यांची मुलाखत झाली होती. वेगवेगळे आरोप त्यांच्या माध्यमातून करण्यात आले. तर प्रामुख्यानं प्रभागात कुठल्या गोष्टी तुझ्या निदर्शनास आल्या आणि त्यामध्ये काय बदल केले पाहिजे अशी संकल्पना तुझ्या डोक्यात आल्या, काय सांगशील?
खरं तर आम्ही आता 15 दिवस झाले तसं आमचा प्रचार चालू आहे आणि खूप साऱ्या कॉलन्या, गल्ल्या अशा आहे की जिथं ऑलरेडी सरांनी खूप विकास करून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला वेगळं काही सांगावं लागत नाहीये लोकांना. आम्ही म्हणजे हात जोडतो ना तर लोक म्हणतात तुम्ही हात नका जोडू, आम्ही तुमच्या मागेच आहे, कारण सरांनी आम्हाला रोड दिले. इतके दिवस आम्ही चिखलाच्या रोडमधून चालत होतो, आमच्या गाड्या फसत होत्या, पण सरांनी आम्हाला न मागता गल्लोगल्ली रोड दिलेले. आणि खंत एका गोष्टीची वाटती, आता आम्ही इकडच्या काही एरियामध्ये गेलो तर अक्षरशः अंडर ड्रेनेजचं पाणी त्यांच्या घरात चाललंय लोकांच्या. दरवाजा उघडला की अंडर ड्रेनेजचं पाणी आहे. मग हे म्हणता विकास केला, विकास केला, अंडर ड्रेनेजचा विकास केला काय नेमकं? किती कोटीची योजना होती, तुम्ही किती कोटीपर्यंत नेली, हे तुम्ही जनतेसमोर सांगितलं पाहिजे. आणि आता आपली परवाचीच गोष्ट आहे, त्यांच्याच घराच्या मागे 12 जणांना कुत्रं चावलं. मग हे मोकाट जनावरांचं यांनी का बरं केलं नाही इतक्या दिवसात काही? इकडे येवला रोडला गेलं, स्टेशन रोडला गेलं, कित्येक ठिकाणी गाया बसलेल्या आहेत. त्या दिवशी पंचायत समिती समोर एका वासराला उडवलं. मग तुम्ही विकास केला काय नेमकं? तुम्ही सांगता आम्ही भांडवल करत नाही विकासाचं.
त्यांचं असं म्हणणं येतं की 2.5 वर्षापासून प्रशासक राज आहेत आणि सरकारच्या हातात नगरपालिकेचे चाव्या आहेत, त्यामुळे आम्हाला या गोष्टीचा आमचा काही संबंध येत नाही.
हे फक्त प्रशासनाच्या नावाखाली राजकारण चालू आहे यांचं. हे 25 वर्षापासून हेच चालू आहे ना. ठीक आहे, ते म्हणता की पहिले काय म्हणले उमेदवार की वॉटर फिल्टर, कोण म्हणतं वॉटर फिल्टर बंद आहे, ते तर चालू आहे. नंतरच्या बाईटमध्ये परत तेच म्हटले चालू आहे पण क्षमता कमी आहे. आणि काल ताई तर डायरेक्ट म्हणले विरोधकांनीच बंद पाडलं. मग मला त्यांना सांगणं आहे की तुम्ही एक ठरवून घ्या ना, लोकांना स्टेटमेंट द्यायचं काय, चालू आहे बंद आहे की क्षमता कमी आहे. आणि ठीक आहे क्षमता कमी आहे तुम्ही म्हणता, मग 25 वर्षापासून नगरपालिका तुमच्याकडे आहे, तुमच्या लक्षात नाही आलं की क्षमता वाढवली पाहिजे, लोकांच्या घराघरात पाणी गेलं पाहिजे फिल्टरचं. आणि ठीक आहे काही घरात तुम्ही म्हणता क्षमता कमी, मग काही ठिकाणी तर जात असेल ना फिल्टरचं पाणी, का ते पण नाही. प्रत्येकाकडे जार आहे हो, प्रत्येक जण 20 रुपयाचा जार हा रोजचा घेतोय. लोक वेडे नाही ना आपले पैसे उगाचच खर्च करायला. जर फिल्टरचं पाणी येतं तर जार घेतला नसता लोकांनी.
त्यांच्या मते bornare कुटुंबाचा अभ्यास कमी पडतोय, पाण्याच्या जलशुद्धीकरण यंत्राच्या बाबतीत असेल, कचऱ्याच्या विलगीकरणाच्या बाबतीत असेल, या सगळ्या गोष्टींपासून तुम्ही सर्वजण अनभिज्ञ आहात असं त्यांना वाटतं.
काल एका वृत्तवाहिनीमध्ये त्यांनी सांगितलं ताईंनी का डम्पिंग हा शब्द आहे म्हणे आणि उमेदवार डम्पिंग म्हटले. खरं तर ताई मी तुम्हाला सांगू इच्छिते की प्रत्येकाची बोलण्याची शैली ही वेगळी असते, लँग्वेज वेगळी असते. तुम्ही 2-3 इंग्लिश शब्द मारले म्हणजे तुमचं नॉलेज खूप आहे असं होत नाही. आम्ही बोलतो कमी आणि काम करून दाखवतो, हे आमचं पहिल्यापासून bornare सरांची शिकवण आहे आम्हाला. आणि सेग्रिगेशन किंवा डम्पिंग हे शब्द ते जड जड शब्द वापरतात, त्यांना असं वाटतं की मी खूपच शिकलेली आहे, मी एज्युकेटेड आहे, तर असं होत नाही. आणि तुम्ही सांगता की आम्ही प्रोसेस करतो, सेग्रिगेशन करतो, कचऱ्याची विल्हेवाट लावतो. आम्ही आनंदनगरच्या मागच्या एरियात गेलो परवा, त्या अक्षरशः बाया रडल्या, त्यांनी आम्हाला हात धरून नेलं तिथं, म्हणजे आमच्या घराच्या बाजूला कचरा आणून टाकता. मग तुम्ही प्रोसेस कुठं करता? तुम्ही नाही इकडं आपल्या त्यांच्या घरासमोर प्रोसेसिंग ब्रँड आहे का काही तिथे, का तिथं त्यांनी प्रोसेसिंग यंत्र चालू केलं काही? अहो प्रोसेसच होत नाही सगळीकडे. आता गंगापूर रोडच्या आपण इथून जर एंट्री केली ना, 25 वर्ष झाले तसा तो कचरा तिथेच राहतो, कुत्रे तिथेच, जनावर सगळे तिथेच, आणि इतका दुर्गंधी येते तिथे. आणि मग यांनी विकास केला काय, हा मला त्यांचा प्रश्न आहे.
तुझ्या मते विकासाची काय संकल्पना असायला हवी? आणि वैजापूर शहराला आता जवळपास सगळ्याच प्रभागामध्ये तुमची प्रभाग प्रचार यात्रा संपन्न होत आली आहे, तर शहरातील ज्या मुख्य समस्या आहेत त्या बऱ्यापैकी तू जाणून घेतलेल्या आहेत, तर त्यापैकी कुठल्या महत्त्वाच्या समस्या आहेत ज्या शहरासाठी गरजेच्या आहेत, ज्या सोडवल्या पाहिजे?
खरं तर स्वच्छ पाणी हे शहरासाठी गरजेचं आहे, कारण की आपण बघतो वृद्ध लोक आहेत, छोटे छोटे मुलं आहेत, यांना स्वच्छ पाण्याची खरंच गरज आहे. कारण की हे जे पाणी येतं नळाचं ते जर अक्षरशः तुम्ही बघितलं ना, त्याच्यात आळ्या, माशाचे तुकडे, पिवळं पाणी, हिरवं पाणी येतंय. त्याच्यामुळे खरं तर स्वच्छ पाण्याची पहिले गरज आहे. दुसरं म्हणजे स्वच्छता वैजापूरमध्ये झाली पाहिजे. प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य हे खूप झालेलं आहे. आणि तिसरं म्हणजे जे आता आपल्याला पाऊस पडला होता, म्हणजे इकडं दुर्गानगर झालं किंवा दत्तनगर, इथे खूप लोकांच्या घरात पाणी गेलं. त्याच्यामुळे सरांचं तर पहिलं लक्ष त्याच्यावरच आहे की झोपड्या आपल्याला पूर्णपणे संपवायच्या आणि तिथं सगळ्यांना घरकुल मंजूर करून द्यायचं आहे. असे 3 आमचे महत्वाचे प्रश्न आहेत सध्या.
प्रामुख्यानं असं वाटत होतं तुझे बाबा की उमेदवारी घेतल्यानंतर एक सायलंट माणूस असतो नाही का, चेहऱ्याकडे बघितल्यानंतर एवढं बोलेल असं वाटत नाही. तर वेगवेगळ्या माध्यमांना त्यांनी जेव्हा प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली तर भाई से सरस भाई असं म्हणायला हरकत नाही. तर जसं की सर बोलायचे त्यापेक्षा त्याही पलीकडच्या संकल्पना त्यांनी मांडल्या आहेत. तर तुला असं वाटतं की नगराध्यक्ष पदाच्या पदासाठी न्याय देण्यासाठी तुझे बाबा योग्य आहेत, तर ते कसे?
100% ते योग्य आहे. त्यांचं पहिल्यापासून धोरण आहे, ते बोलता कमी आणि काम जास्त करतात. आणि लोक म्हणतात की काल काही जण बोलले की घराणेशाही किंवा bornare सरांनी घरातून उमेदवार दिला, तर आता मागे शिंदे साहेब पण बोलले की विकासाचं दुसरं नाव म्हणजे bornare आणि संजू भाऊंचं नाव हे जनतेतून वरती आलेलं आहे आणि विकासासाठी त्यांचं नाव पुढे आलं याचा मला खरंच अभिमान वाटतो. की त्यांना कधी इंटरेस्ट नव्हता राजकारणात, ते फक्त त्यांच्या भावाच्या पाठीशी कायम उभे होते. ते शेवटपर्यंत नाही म्हणत होते, पण अक्षरशः म्हणजे मार्केटमधले व्यापारी सगळे लोक आम्हाला घरी येऊन सांगायचे की विकास पाहिजे असेल तर बोरनारेच हवं, bornare वन्स मोर परत झालंच पाहिजे, असं सगळ्यांच्या मनातून आलं.
कदाचित जर तुझ्या बाबांच्या जागी दुसरा एखादा उमेदवार दिला गेला असता तर तो अगदी सहजपणे त्याला पराजित करणं किंवा पराभूत करणं सोपं गेलं असतं, असं तुला वाटतं का?
मुळीच वाटत नाही असं, कारण की सरांनी विकासच इतका केलेला आहे ना, तर आमच्याकडून कोणी जरी उमेदवार असता तर तो 100% आम्ही निवडूनच आणला असता, तो फक्त विकासाच्या मुद्द्यावर. आणि माझे वडील जरी आता उभे आहेत ना, ते कोणत्या खुर्चीपोटी किंवा लालसेपोटी उभा नाही आहे, ते फक्त वैजापूरचा विकास करण्यासाठीच ते उभे आहे. आणि काल ताई बोलल्या की म्हणे की समोरचे उमेदवार कादरीनगरमध्ये आत्ता मतं मागायला गेले, तिथं जाऊन जाऊन आमच्या चपला झिजल्या म्हणे. अहो ताई, तुम्ही ज्या रोडवरून चालताय ते रोडच आम्ही केले आणि तुम्ही काय चपला झिजलेल्या गोष्टी सांगता आम्हाला. त्याच्यामुळे मला ताईंना सांगणं आहे की तुम्ही बोलताना थोडं, आणि लोकप्रतिनिधी आहे bornare सर, त्यांचं नॉलेज काढायची तुम्हाला काही हक्क नाहीये तुम्हाला, ते प्रतोद आहे पक्षाचे, उगाच त्यांना प्रतोद केलेलं नाहीये. MCom केलंय त्यांनी, कित्येक दिवस त्यांनी लेक्चरशिप केली आहे, कॉमर्सचे ट्युशन घेतले आणि तुम्ही त्यांचं नॉलेज काढताय म्हणजे खरंच आश्चर्याची गोष्ट आहे ही.
गढूळ पाण्याचा एक विषय होता, तू एका माध्यमाशी बोलताना प्रतिक्रिया दिली होती की शहरामध्ये गढूळ पाणी आलेत, तर त्यांच्याकडून असं म्हणणं आहे की हे जे गढूळ पाणी आलं याचे कुठे विरोधकांनी सॅम्पल तपासणी केली का, कुठल्या लॅबला ते पाणी पाठवलं का की हे पाणी गढूळ आहे किंवा पिण्यायोग्य नाही, असं काही त्यांनी प्रूफ केलं का? आणि त्या संदर्भात त्यांच्याकडे काही प्रूफ आहेत, एव्हिडन्स आहे जे त्यांनी प्रसारमाध्यमांना ऑन कॅमेरा दाखवले?
मला एकच सांगायचंय, जर तुम्ही स्वच्छ पाणी देताय तर तुम्हाला ते रिपोर्ट दाखवायची गरज नाही ना लोकांना. कालपासून तुम्ही रॅलीमध्ये ते कागदच घेऊन फिरू लागले, लॅब रिपोर्ट आहे, लॅब रिपोर्ट आहे, पाणी पिण्यायोग्य आहे. जर तुम्ही करताय तर तुम्हाला त्याचं दाखवायची गरज नाही ना लोकांना. लोकांना कळतंय पाणी कसं येतं. आणि मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तपासणी करा, ज्या दिवशी नळाचं पाणी येतं ना, तुम्ही त्या दिवशी सकाळी येऊन बघा नळाचं पाणी येतं कसं ते.
निश्चितच दुसरी जर बाजू बघितली आपण तर वेगवेगळे मुद्दे राजकारणामध्ये आणले जातात, त्यामध्ये मग जातीयवाद पसरवण्याची कामं सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने होत असतात आणि या राजकारणाच्या वेगवेगळ्या बाजू समजल्या जातात. तर ही निवडणूक प्रामुख्यानं कशा पद्धती आणि कुठल्या मुद्द्यावर होईल, तुला काय वाटतं?
आम्ही तर सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारे लोक आहे. काल ताई असं पण म्हटल्या की चार मंदिरां समाजगृह बांधून काही विकास होत नाही म्हणे. अहो तुम्ही देवालाच ना करताय, तुमच्या पाठीशी काय देव राहणार आहे. आणि bornare सर हे म्हणजे धार्मिक याच्यातून पुढे आलेले आमदार आहे, त्याच्यामुळे ते सगळ्या समाजाला सगळ्या धर्माला पुढे घेऊन जाणारे आहे. आणि ही निवडणूक आम्ही तरी विकासाच्याच मुद्द्यावर लढणार आहे. ते करतील, जातीवाद करतील, दहशत करतील, कोणाच्या घरात जाऊन धमक्या देतील, काही पण करतील.
पण मग आम्ही विकासाच्याच मागे राहणार.
नक्कीच. जर पहिली संधी तुझ्या बाबांना मिळाली नगराध्यक्ष पदाची, तुझ्या मते पहिला मुद्दा कुठला उचलला पाहिजे वैजापूर शहरासाठी?
पहिला मुद्दा तर स्वच्छ पाण्याचाच आम्ही उचलणार आहे आणि दुसरा मुद्दा म्हणजे स्वच्छतेचा. जिथं कचऱ्याचं साम्राज्य आहे त्याच्यामुळे खूप लोकांना आजार होतोय आणि दुर्गंधी खूप पसरते, तर दुसरा मुद्दा आमचा तो राहील. आणि तिसरा मुद्दा म्हणजे गोरगरिबांना घरं देण्याचं काम आम्ही 100% करणार आहे.
एक यंग जनरेशन म्हणून तुझ्याकडे बघितलं जातं, तुझ्या प्रचार फेरीमध्ये असते किंवा वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांना तुझ्या प्रतिक्रिया देत असते, तर प्रामुख्यानं एक यंग म्हणजे तारुण्यातील जी मुलं आहेत त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या महत्त्वपूर्ण असतात. तर त्या अनुषंगानं तुला ही गोष्ट विचारणं योग्य वाटतं की निवडणुका ज्या होतात त्या पारिवारिक वादाकडं घेऊन जाणं किंवा कुणाची तरी कुवत तपासणं, म्हणजे ज्याला आपण क्षमता असं म्हणतो, तर त्या गोष्टी पद्धतीनं झाल्या पाहिजे की विकासात्मक ध्येय धोरणं मतदारांना पटवून देणं किंवा मतदारांच्या मनामध्ये कशा पद्धतीनं जाता येईल या गोष्टी बघितल्या गेल्या पाहिजे. काय वाटतं तुला?
खरं तर मी माझ्या यंग जनरेशनना सांगू इच्छिते, तुम्हाला सगळं कळतं, तुम्ही विकास बघा. उगाचच आज पार्ट्या भेटताय, आज इकडं जायला भेटताय, तेवढ्या याच्यावर तुम्ही जाऊ नका. विकास बघा, bornare सरांचे कामं बघा आणि इन फ्युचर आपल्याला काय काय भेटणार आहे ते तुम्ही बघा आणि मग तुम्ही मतदान करा. मी तुम्हाला फोर्स करत नाही की तुम्ही माझ्याच वडिलांना मतदान करा किंवा धनुष्यबाणालाच मतदान करा, पण तुम्ही विकासाच्या मागे राहिलं पाहिजे यंग जनरेशननी, कारण की त्याच्यातूनच आपलं काहीतरी फ्युचर आहे. इन फ्युचर सर MIDC पण आणणार आहे, तिथं पण आपले बरेच तरुण येतील, तिथं कामाला लागतील. त्यामुळे यंग जनरेशनना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही खरंच विकासाच्या पाठीमागे राहिलं पाहिजे.
शेवटचा एक महत्त्वाचा मुद्दा राहिला आहे. संदीप बोर्डे प्रकरणावरती खूप चर्चा झाली आहे शहरामध्ये आणि संदीप बोर्डे यांची उमेदवारी आता जवळपास गेली आहे, तर त्या ठिकाणी काय चुरस होईल आणि कशा पद्धतीनं त्या मुद्द्याकडे तू बघते?
100% घाबरलेले. जर ते घाबरले नसते तर कोर्टापर्यंत जायची त्यांना पायरी चढायची गरजच नव्हती ना. अहो, सामान्य घरातला माणूस संदीप भाऊ आणि त्याच्याशी तुम्ही जर असं वागताय तर मग तुम्ही 100% घाबरले. तुमच्यात जर तेवढी क्षमता नव्हती तर तुम्ही उभं राहायचं नव्हतं ना तिथं, तुम्ही दुसरा वार्ड पाहायचा होता. पण ते घाबरले. आता कसं आहे बघू आपण आता काय होतं इन फ्युचर काय.
नक्कीच. तर मित्रांनो, बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये सहभागी झालेली होती आज वैजापूर नगरपालिकेचे जे उमेदवार आहेत संजय bornare यांच्या कन्या म्हणजेच Aboli Bornare. Aboli Bornare यांनी मांडलेल्या मतांबद्दल, त्यांनी व्यक्त केलेल्या संकल्पनांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच वैजापूर शहराचा नगराध्यक्ष कोण आणि तुमच्या प्रभागाचा नगरसेवक कोण असायला हवा हे सुद्धा लिहायला विसरू नका. सहभागी झालीस, खूप खूप धन्यवाद.